आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची तात्काळ बैठक घेण्याची मराठा महासंघाची मागणी. राधाकृष्ण विखे पाटील यांना पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांचे निवेदन. आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून 1,50,000 मराठा उद्योजक निर्माण झालेले आहेत. याबद्दल मराठा महासंघातर्फे अभिनंदन करण्यात आले. परंतु काही दिवसात आण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात येणाऱ्या समस्यांमुळे सामान्य मराठा बांधवांना महामंडळाचा लाभ घेताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो आहे. त्यामुळे या अडचणीबाबत मार्ग काढण्यासाठी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विलास देसाई यांनी तात्काळ बैठक घेण्याची मागणी महामंडळाचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. आणि यावेळी अमरसिंह पाटील, ॲडव्होकेट पूजा जाधव, तानाजी भोसले, संतोष माने, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, मयूर दाणेकर, किरण भुजुगडे इत्यादी उपस्थित होते.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरता चालू झालेला लढा आणि यातूनच निर्माण झालेले आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, या महामंडळाचा हेतू असा आहे की मराठा समाजातील तरुण स्वतःच्या पायावर उभे राहून रोजगार करावा. परंतु आत्ता या महामंडळाची अशी परिस्थिती आहे की गेल्या काही दिवसापासून महामंडळाचा व्याजाचा परतावा लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे. त्यामुळे हे लाभार्थी अडचणीत आलेले आहेत. वर्षभरापासून महामंडळाची वेबसाईट वारंवार बंद पडत आहे. त्यामुळे मराठा समाजातील नागरिकांना अर्ज करणे, व्याजाचा परतावा क्लेम करणे ही प्रक्रियाच होत नाही. ऐन दिवाळीत मराठा समाजातले लोक उद्योजक व्हायला जातात, LOI काढण्यासाठी जातात, परंतु या ठिकाणी काम करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक ही वेबसाईट सध्या बंद ठेवलेली आहे. त्यामुळे महामंडळाचा लाभ मराठा समाजातील तरुणांना घेता येत नाही. दुसरं, योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या बांधवांची प्रकरणे सर्व कागदपत्रे असूनसुद्धा विनाकारण रिजेक्ट केली जातात. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर समन्वयक नेमायचं एक आपलं ठरलं होतं, परंतु याकडे शासन दुर्लक्ष करते आणि योजनेची माहिती जनसामान्यांच्यापर्यंत मराठा समाजामध्ये पोहोचणे यासाठी तालुका गाव स्तरावर अपेक्षित प्रसार आणि प्रचार करायला पाहिजे, जो शासनानं करणं अपेक्षित आहे, हेही होत नाही. तर आम्ही याबाबत आता कालच मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भातून आम्ही हे सर्व मुद्दे मांडलेले आहेत आणि या सर्वांच्या मुद्द्याचा त्यांनी गांभीर्याने विचार करून मराठा समाजाला जे तुम्ही दिलेलं आहे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, पण हे कार्यक्षमतेने सक्षमतेने चाललं पाहिजे, याकरता आपण लक्ष द्यावं. अन्यथा आम्हाला याबाबत ही गोष्ट आम्ही काल मनोजदादांच्या जरांगेंच्या कानावर सुद्धा घातलेली आहे की या ठिकाणी असं असं चाललेलं आहे आणि हे जर शासनाकडून तातडीने याबाबत पावलं उचलली नाहीत आणि आमची विनंती आहे विखे पाटील साहेबांना की आपण एक बैठक लावावी आणि यामध्ये महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटलांना सुद्धा घ्यावं आणि काही समाजातील प्रतिनिधी घ्यावेत आणि या ठिकाणी बैठक लावून तुम्ही या महामंडळाचा आढावा घ्यावा आणि मराठा समाजातील तरुणांना न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला पुन्हा एकदा राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी उभा करावं लागेल, असा इशारा मी आपल्या माध्यमातून शासनाला देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.